या ठिकाणी या पिलीव भागात मी मागच्या अनेक वर्षापासून राहते. मी शेंगदाणे विकते, मी फुटाणे विकते, मी एक एक रुपया गोळा करते. त्या आजीच्या डोळ्यात पाणी होतं, त्या आजीच्या डोळ्यात पाणी होतं. गोदाबाई नारायण नेवसे त्या आजीचं नाव होतं. त्यांनी सांगितलं, मी रुपया रुपया गोळा करून या जहागीरदाराच्या बँकेत माझे 50 हजार ठेवले, या गड्याने माझे पैसे आणले.
मी पिलीवची गोदाबाई नेवशे खारमुरवाली. माझं पैसे 3 वर्षापूर्वीच संग्रामदादांनी दिले आहेत.
संग्रामदादांनी 3 वर्षापूर्वीच पैसे दिलेले आहेत आणि आजपर्यंत आम्हाला मदत केलेली आहे. ही कालच्या सभेत कालच्या सभेत जी ही खोटा आरोप दादांवर केला आहे, ही चुकीच आहे.
आणि अजून बी करते ती.
हे असा करायचा नव्हता, पण त्यांनी केलाय. कोणी केलाय कुणाला ठाऊक. आम्ही काय, आमचा दोष यात काही नाही आणि दादांनी आम्हाला आजपर्यंत भरपूर मदत केलेली आहे आणि.